पारमार्थिक असतील तर परमार्थ सुखाचा होईल आणि त्याच्याबरोबर संसारही सुखाचा होईल. संसार आणि परमार्थ दोन्ही गोष्टी एकत्र चालतील. संसार अशी वस्तू आहे, त्याला दोन चाक आहेत. संसार दोन प्रकारचा असतो. एक जन्ममरण रूपी संसार. जन्ममरण रूपी संसार म्हणजे जन्माचं एक चाक आणि मृत्यूचं एक चाक. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारी. हा संसार आहे आणि हा संसार त्या ठिकाणी महाराज सफल करायचा आहे. भगवंताचे चरण पाहून आजी संसार सफल झाला गे माय, देखील पाय विठोबाचे. भगवंताच्या चरणांचं दर्शन घेतलं की संसार सफल होतो. जन्म मरण रूपी संसार हा एक संसार. दुसरा संसार भांड्या कुंड्याचा, पती पत्नीचा, नवरा बायकोचा, ज्याची आज सुरुवात होते आहे. हा ते सुद्धा दोन चाक आहेत. एक चाक आहे पती आणि दुसरं चाक आहे पत्नी. पती पत्नी दोन चाक. संसार गाडा आहे महाराज, एक प्रकारचा गाडा, संसाररूपी गाडा. आता गाडा त्याला दोन चाकं असतात, तसे संसाराला दोन चाकं, पती आणि पत्नी. तो गाडा जर व्यवस्थित चालायचा असला, गाडी जर व्यवस्थित चालायची असली तर दोन्ही चाकं बरोबर चालले असले पाहिजेत. बरोबर आहे? हा, एक चाक जर बरोबर चालायला लागलं आणि दुसरं जर डग असलं मग ते असं करतंय. <laughs> तुम्ही ऐकतात ना पण सगळे? अहो ते डग असलेलं बरं, ते आउट नसलं पाहिजे. <laughs> ते आउट असलं की घोटाळा होतोय महाराज. ते डग तरी असं असं करतं, आपण आउट असं करतं. <laughs> त्याच्याच करता कीर्तन आहे. आउट होऊ नये, डग होऊ नये, व्हील अलाइनमेंट. चला, हे सगळं झालं पाहिजे ना महाराज. त्याच्याकरिताच हे शिकायचं आहे. संसार गाडा आहे आणि तो चालवण्याकरिता त्या ठिकाणी महाराज हा त्याच पद्धतीने दोन चाकं बरोबर चालले पाहिजे, यांच्याकरिता सांगतोय. आज कीर्तन त्या नवरदेव नवरी करताय. संसाररूपी गाडा तुम्हाला ओढायचा आहे. तुम्ही दोन संसाराची चाकं आहात आणि तुम्हाला जन्मभर सारखं ओढायचंय. जर तुम्ही सारखे नाही चालले तर संसारातही सुख त्या ठिकाणी प्राप्त होत नाही, परमार्थातही सुख प्राप्त होत नाही. दोघांनी एकमेकाचे विचार जाणून चाललं पाहिजे. परमार्थ आणि संसार दोघात साम्य आहे. संसार जर करायचा असेल तर पतीनं पत्नीचं मनोगत जाणून वागावं आणि पत्नीनं पतीचं मनोगत जाणून वागावं. आणि परमार्थ जर करायचा असेल तर भक्तानं परमात्म्याचं मनोगत जाणून वागावं आणि परमात्म्यानं भक्ताचं मनोगत जाणून वागावं. दोघांमध्ये साम्य आहे. त्याचा संसार.